Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्र 5 ते 6 वर्षापासून अपूर्ण अवस्थेमध्ये धुळखात पडून या आरोग्य केंद्रामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झाले. यामध्ये गावातील मोकाट कुत्रं त्या तिथं राहत असून शासन प्रशासन यांचं या प्रकरणामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. सावळदबारा इथं आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्राच्या इमारतीच्या बांधकामावरती शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करूनही हे आरोग्य केंद्र धुळखात पडू नये. या आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं आणि बोगस काम झालेलं असून या इमारतीमध्ये रहिवाशाला सुरुवात करण्याअगोदरच भिंतीला मोठमोठे तडे गेलेले आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी तर पाईप फुटलेले आढळून आले, तर काही ठिकाणी खिडक्या दरवाजांच्या काचा फुटलेल्या असून ही इमारत भंगार अवस्थेमध्ये अंधारामध्ये धुळखात पडू नये. सावळदबारा 18 गावांचं केंद्र मात्र हे आरोग्य केंद्र एका पडक्या खोलीमध्ये चालवलं जाते. त्या खोलीमध्ये औषधी साठा आणि इतर साहित्य ठेवायला जागा शिल्लक उरलेली नसून रुग्णाचा उपचार करायचा कुठं हा मोठा प्रश्न येथील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना पडला आहे. आरोग्य केंद्र चालवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळं आशा सेविका यांची मीटिंग पडक्या छताखाली घेतली जात आहे. यामुळं मोठी दुर्घटना होऊ शकते हे मात्र नाकारता येत नाही. कोट्यावधी रुपयांच्या इमारतीचं काम निकृष्ट दर्जाचं आणि अपूर्ण काम करून ठेकेदारानं वरती हात करून पळ काढलाय. या बेजबाबदारपणाला नेमका कोण दोषी आहे असा प्रश्न जनतेला भेडसावत आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.